नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया पिकलेल्या केळ्याची gulgule रेसिपी. त्याला आम्ही उंबरही म्हणतात. तर मी ही दहा केळी घेतलेली आहेत. मी थोडंसं जास्तीच्या प्रमाणात बनवणार आहे म्हणून मी ही दहा केळी घेतलेली आहेत. जर आपल्याकडे केळी आणलेली असतील आणि ती जर समजा थोडीशी पिकली गेली, ते आपल्याला खायला होत नाही, अशा वेळी ती आपण फेकून देतो. तर ती फेकून न देता आपण त्याचा नाश्त्यासाठीही उपयोग करू शकतो. आणि पितृपक्ष चालू आहे तर पितृंच्या नैवेद्यासाठी हे गुलगुले हमखास बनले जातात. तर ते आपण कसे बनवायचे आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूया. तर ह्या दहा केळ्याच्या हिशोबाने मी एक वाटी एवढ एक वाटी एवढं गूळ घेतलेलं आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि एक चमचा एवढं वेलची पूड घेतलेलं आहे. वेलची पूडऐवजी तुम्ही जिऱ्याची पूडही घेऊ शकता. मीठ घेतलेलं आहे. दोन चमचे तूप घालायचं आहे. मी साजूक तूप घेतलेलं आहे. आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक एक कप एवढं. तर गव्हाचं पीठ जसं जसं केळीचं मिश्रण जितकं बॅटर जेवढं तयार होईल त्या बॅटरमध्ये जितकं जाईल तेवढं आपल्याला केळीचं गव्हाचं पीठ आपल्याला केळीमध्ये घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सगळे मिश्रण आपल्याला बनवायचं आहे. आणि तुम्ही डिस्क्रिप्शनही बघू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये सविस्तर रेसिपी दिलेली आहे. आता मी ही केळी सोलून घेते आणि वाटून घेते. आणि ह्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. जर तुम्हाला पाण्याचा वापर करायचाच असेल, आता जर मी दहा केळी घेतल्या समजा, तर दहा केळीला तुम्ही जास्तीत जास्त अर्धा कप एवढंच पाणी घालू शकता. आता ह्यामध्ये मी गूळ घालून घेते, मीठ घालून घेते, साजूक तूप घेतलेलं आहे दोन चमचे, ते घालून घ्यायचं आहे. आणि हे सगळं आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बघा मस्त असं हे केळ्याचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला वेलची पूड घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग जसं जसं त्यामध्ये जितकं जितकं गव्हाचं पीठ जाईल तितकं घालून घ्यायचं आहे. बाऊल छोटं पडत होतं म्हणून मी ते चेंज करून घेतलं. आणि आता हे मिश्रण अगदी मस्त तयार झालेलं आहे केळीचं. आणि आता ह्यामध्ये मी वेलची पूडही घालून घेतलेली आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला वेलची पूड नाही घालायची असेल तर जिरं पावडर घालू शकता किंवा जायफळ किसून घालू शकता. ह्या मिश्रणामध्ये आता मी एक कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते कमी लाग झालं तर मी पुन्हा घालेल, पण हे सर्वप्रथम एक कप घालून मी पूर्ण बॅटर फेटून घेणार आहे. एकदम मस्त असं फेटून घ्यायचं, फ्लफी होईपर्यंत असं फेटून घ्यायचं आहे. बघा ह्यामध्ये मी एक कप गव्हाचं पीठ घातलं तरी अजून थोडंसं त्यामध्ये जाईल, अजून बॅटर नरमच आहे, कन्सिस्टन्सी बघा. आता ह्यामध्ये मी अजून थोडंसं अर्धा कप एवढं मी अजून पीठ घालणार आहे, म्हणजे ते बॅटर मिश्रण बरोबर होईल. बघा बॅटरची कन्सिस्टन्सी बघा, ह्यामध्ये मी पुन्हा अर्ध्या कपापेक्षा थोडं अजून मी ह्यामध्ये पीठ घातलं, म्हणजे दीड कपापेक्षा थोडंसं जास्त ह्याला मला गव्हाचं पीठ वाप वापरलेलं आहे. ह्या कपाने, हा मोठा कप आहे, ह्याने दीड कपापेक्षा थोडंसं जास्त पीठ वापरलेलं आहे. आणि बॅटरची कन्सिस्टन्सी बघा अशा पद्धतीने आली पाहिजे, म्हणजे आपल्याला ते तेलामध्ये सोडायला व्यवस्थित जमले जमलं जातं. तर अशा पद्धतीने इतकी आपल्याला भजीसारखी कन्सिस्टन्सी बॅटरची ठेवायची. आणि पाणी घालायचं असेल तर फक्त अर्धा कप एवढा तुम्ही पाणी घालू शकता. आता हे आपल्याला मिश्रण बॅटर आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं रेस्टसाठी ठेवायचं आहे. आणि तुम्हाला झटपट जर हवं असेल तर तुम्ही ह्यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा घालू शकता. इनो घालायचं नाही, इनो घातल्याने ह्याची टेस्ट चेंज होईल, म्हणून खायचा सोडा. आणि जर खायचा सोडाही घालायचा नसेल आणि तुम्हाला जर जास्त वेळ ठेवायचं असेल तर तुम्ही एक तास दीड तास अगोदर कितीही वेळ तुम्ही करून ठेवू शकता. म्हणजे मिश्रण पंधराच मिनटं रेस्टला ठेवलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही अर्धा तास, एक तास, दोन तास जितकं तुम्ही ठेवणार तेवढं ते आंबणार आणि फुलणार. आणि तुम्हाला जर सोडा घालायचा असेल तर झटपट घालायचं आणि इथे बॅटरमध्ये सोडा घालायचा आणि इथे तळायचं, असं करावं लागेल, झटपट तळून घ्यावं लागेल. आणि जर तुम्हाला सोडा नाही घालायचा असेल तर तुम्ही रेस्टला जास्त वेळ पण ठेवू शकता. मी नाही सोडा घातलेला मिळत, त्यामुळे मी हे असंच बनवणार आहे. तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला गॅसची आच मंद करायची आहे आणि मग गुलगुले त्यामध्ये सोडायचे आहेत. आणि गुलगुले सोडून झाल्यानंतर पुन्हा गॅसची आच ही मध्यम करायची आहे, एवढं लक्षात ठेवा. तेल गरम झालेलंच आहे, तर आता गुलगुले कसे तळायचे, पाण्याचा हात करायचा ओला, पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि ह्या बॅटरमध्ये थोडेसे असे गुलगुले असे पीठ असं हातात घ्यायचं आणि मग ते तेलामध्ये सोडायचं. आता तेलामध्ये जसे तुमच्या आवडीच्या साईजने तुम्ही हे गुलगुले तेलामध्ये सोडून घ्यायचे आणि गॅसची आच मंद करायचे. सांगितल्याप्रमाणे जेव्हा ते गुलगुले तेलात सोडायचे तेव्हा गॅसची आच स्लो करायची आणि मग गॅसची आच मध्यम करायची ना मध्ये मध्ये असे उलट पुलट करत जायचे, असे पल पलटत जायचे, म्हणजे ते व्यवस्थित शिजले जातात, मध्येही ते कच्चे राहत नाही असं. आता हे गुलगुले तयार झालेले आहेत, लाल झाले, त्याचा रंग बदलला, लाल झाला म्हणजे ते तयार झाले. आता हे आपल्याला एका गा चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी सगळे आता तळून घेते. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहून झाल्यानंतर रेसिपीज बनवा आणि कमेंट्स करून सांगा कसे झाले ते.
बघा, मस्त असे सॉफ्ट असे हे गुलगुले तयार झालेले आहेत. बघा, एकदम फ्लफी असे, बघा असे छान असे हे गुलगुले तयार झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्हीही बनवून बघा.